आमची आई ना तेव्हा वेणी करत होती. चलो, मैं राखी बांधने जाती हूँ. अच्छा, हमारे राखी बांधते हैं. बेस छान बांध.
काय आलं बाई, पाऊस आला र.
काय आहे गुणाकार? वाचा बरं.
8051 गुणिले 436.
अनु, 8051 गुणिले 436. आता आपण जी टेस्ट घेणार त्याच्यात एकाचं मन मला एकही नको चुकायला, आणि नाही चुकणार, मला खात्री आहे. तुम्ही सगळी कशी पोरं आहात? एकदम बेस्ट, हुशार. असग्यांनी बेस लक्ष द्या. हा, अगदी सोपा आहे बाळांनो गुणाकार, काही कठीण नाही मिळत त्याच्यात. हा, बेस ना. आता वरचा 8051 गुणिले 436, या 8051ला 436ने गुणायचं आहे. आता वरता हा चार अंकी संख्या आणि खालचा तीन अंकी संख्या. कवडा पण मोठ्या संख्या राहून द्या. एक गोष्ट लक्षात ठेवायची, इकूनशी गुणायला सुरुवात करायची. यो बेस असग्यांना गुणेल, जेवढं असेल तेवढ्यांना. मग यो दशक गुणेल, दशक गुणत नाही, शून्य देऊन त्याचा अर्थ लिहू. मग शतक गुणत तर शतकाला दोन शून्य लागत आहे, शतक गुणेल ते अर्थ लिहू. हा, बेस ना. आता मला सुरुवातीला हा एकक ह्या चारही अंकांना गुणेल. आता अथक कोण गुणेल? सहा. सहाचा पाढा एक वरी. आता ह्यो सहा एकाला गुणेल म्हणजे काय? अरे, सहाचा पाढा एक वरी बोलायचा. सहा एके, बोला ना, सहाचा पाढा. सहा एके, सहा एके, सहा एके काय? कसं झालं ना? सहा एके, सहा एके म्हणजे बाळांनो, सहा एकूच वेळा. यो अथर एक एकी एक, बे एकम बे, तीन एके तीन, चार एके चार, पाच एके पाच, सहा एके सात, सात एके सात. एके जेव्हा बोलत हा ना, तर तिथंच थांबायचं. सहा एके सहाच होता. सहा एके सहा. यो सहा आता ठेवला. हातच्या बिच्या काय मिळलं नाही तर कशाला द्यायचा हातच्या? द्यायचं काय? नाही. आता यो सहा याला गुणेल आणि सहा पाचाला गुणेल म्हणजे सहाचा पाढा पाच वरी. सहा पंचे सहा पंचे आणि 30.
30. 30.
ज्याला पाढे पाठ आहे तो तर डायरेक्ट बोलायचा, आणि ज्याचं पाढे पाठ नाही, दोन वरी हा, तीन वरी हा, त्याची गाडी तर पंक्चर व्हायची. म्हणून पाढे बेस पाठ करायचा. हो बघा, ज्याचे पाठ नाही त्याने टेन्शन नाही घ्यायचा. यो पाढा नांगायचा, सहाचा पाढा. सहाचा पाढा कुठे? पाच वरी. सहा एक सहा, सहा दोन 12, सहा त्रिक 18, सहा चौक 24, सहा पंचे 30 आलं की नाही? आणि 30 दोन अंकी संख्या आहे. बघा, या 30चा शून्य अथ ठेवायचा आणि यो तीन पाठवायचा हातच्याशी. लक्ष द्या.
बघा, याला गुणल्यावर हातचा आला तर याचा हातचा त्याच्या पुढच्या अंकावर. यो गोष्ट बेस ध्यानात ठेवा. आता 6ने 5ला गुणलं, 6 पंचे 30, 30चा 0 आणि 3 गेला हातच्याशी यो अर्थ. अथोरी समजलं तुम्हाला? समजलं बेस? आता अर्थ लक्ष द्या. आता 6चा पाढा शून्यवरी बोलायचा रे. 6चा पाढा एक वरी बोलला तर 6 येतात, 6 की 6. 6चा पाढा शून्यवरी म्हणजे काय? 6चा पाढा शून्यवरी म्हणजे बोलायचाच नाही. 6चा पाढा बोललाच नाही तर काय होईल? शून्यच येईल. काय येईल? 6 0 0. बाळांनो, आता एक गोष्ट लक्षात ठेवायची, शून्याला कशा पण संख्येने गुणला तर उत्तर काय येतं? शून्य. मग 6ने गुणू दे, 7ने गुणू दे, 10ने गुणू दे, लाखाने गुणू दे, उत्तर शून्य. 6 0 0. बघा, आता लिहिला शून्य. चुकला? नक्कीच काय? तर आलो, व्हेरी गुड. तुम्ही सगळं, तुमचं सगळ्यांचं लक्ष आहे, तुमच्या सगळ्यांसाठी 3 क्लॅप्स गो. हा बाळांनो, 6 0 0 आला तर शून्य नाही, हातचा हा का काय? हा ना 3. तर बाळांनो, 6 0 0 आला पण हातच्याचे 3 आपल्याला शून्यामध्ये 3 मिळवले तर काय होईल? 3च. बघा, 6 0 0 आणि त्याच्यामध्ये यो 3 मिळवायचे. अरे शून्यामध्ये 3 मिळवलं 3च येईल. म्हणजे डायरेक्ट हातच्या हातात लिहिलं तरी पण चालत. आता लक्ष द्या. आता 6चा पाढा 8पर्यंत, 6 8 6 8 48 झाला नाही एक तरी इथं बोलायचं. 6 1 6, 7 2 12, 7 3 18, 7 4 24, 6 पंचे 30, 6 6 36, 6 7 42, 6 8 48. बानू 48चा 8 लिहिला, हातच्याला देते काय? 6 8 48. अरे पुढे अंकच नाही तर अशा कुठं द्यायचा? डायरेक्ट 48 इथे लिहिला. लक्ष द्या. आता यो एकेकाने गुणला, आता दशक गुणेल, मग गुणायचं बाळांनो. दशक गुणता त्याच्या आधी आपण काय केलं तर दशकाचं काय लागत दशकाला? कळत दोन दशकाचं कळत शून्य एक शून्य लागत आहे.
एक. एक.
यो दशक, त्याचं एक शून्य, दशकाला एक कव्हर दिला, दशक खुश. तर मग उत्तर बित्तर नाही चुकत. नाही याचं कव्हर जर आता नाही ठेवला ना शून्य, तर यो दशक उत्तर चुकून टाकत. माहित काय? हा, जसं आलो मारुतीला नारळ लागत की नाही मारुतीच्या मंदिराशी, तसं दशकाला एक शून्य लागत. यो गोष्ट ध्यानात ठेवायची. त्या दशकाचा जर शून्य नाही दिलं तर आपलं गणित चुकलं समजा. म्हणून पहिला दशकाचा माना, त्याला पहिला शून्य ठेवायचा. ठीक आहे. मग आता गुणायचं 3 एके 3 एके 3, 3 पाचे 15, 15 दोन अंकी आली.
15.
15चा 5 ठेवला बाळांनो आणि हातच्याला पाठवला 1. 15चा 5 हातच्याला 1 दिला ना, काय चुकलं? व्हेरी गुड बाळांनो. हा हातचा जो आहे तो तीन वरी नाही, शून्याच्या घरावर तर पाहिजे. तीन तर हातचा आहे, बरोबर बोलले तुम्ही, पण यो अंक आहे आणि याला गुणल्यावर हातचा आता येईल, तर मग हातच्याचा एक आहे. तीना पाचे 15, 15चा 5, हातच्याला 1. आणि तीनाचा पाडा शून्यावरी, तीन शून्य शून्य. जो हातच्याचा एक हा ना, तो लिहिला. तीन आठा तीन आठा 24.
24. 24.
आता काय नाही मिळलं म्हणून शून्य ठेवला. लक्ष द्या. आता शतक गुणता चार एके काय पाहिजे? Very good. किती शून्य पाहिजे? दोन शून्य. कारण चार हा शतक आहे, शतकाचा रांग दोन घरात, म्हणून शतकाचा गुणाकार शिकता पाहिजे. हा, तर यो शतक हा शतक, तर शतकाचे दोन शून्य पाहिजेत. केवढं शून्य पाहिजे? दोन. नाही शतक तर उत्तर चुकून टाकलं. हा शतक म्हणजे शेट मोठा, दशकाला एक शून्यावर भागून जाता, पण शतकाला मात्र केवढा शून्य लागत? हा दोन शून्य लागल. मग यो ठेवला दोन शून्य. शतकाचे दोन शून्य दिले, मग शतक सांगत आता गुणा. आता उत्तर बरोबर आहे. आता चार याला गुणेल, चार एके चार, चारा पंचे 20. 20चा भाग शून्य ठेवला आणि हातचा दोन त्याच्या पुढच्या घरावर ठेवला. लक्ष द्या. चार शून्य चार शून्य हातच्याचे दोन हात ना, तो दोन आपण अर्थ लिहिला.
शून्य. शून्य.
चार आठा 32.
32.
चाराचा पाडा आठ वरी, चार आठा 32. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ. चार आठा 32. पुरो या घरावर बस बे शून्य ठेवून द्यायची. बघा, गुणाकार कवडा पण मोठा राहिला ना, एक गोष्ट लक्षात ठेवायची, यो अंक ना बेस लिहायची, बेस एका खालचा एक. यो अंक जर आपण चुकले, खयच्या पण कुठं पण लिहिला, किंवा चार अर्थ लिहून टाकला किंवा शून्य अर्थ लिहून टाकला किंवा अगला असं बिगला बिगला करून टाकली ना, तर उत्तर चुकता. आज काय काय पोरं यो अंक आता बेस सुटवता, गुणाकार बेस कर, पण यो ना एक कोचा कुठं यो शून्य अर्थ तर यो आठ अर्थ तर चार तर अर्थ, जसं महालक्ष्मीच्या जत्रेत फिरत सगळी गर्दी अशी कुठं पाहिजे. आता बघा उत्तर बरोबर आहे काय? कशाला येईल उत्तर? आता बेस नाही. आता बेरीज करायची सोपं. तीन बंगले आहेत, सहा मध्ये शून्य शून्य मिळवले सहाच, यो आता तीनच आहे एकटा, तर तीनच. पाचामध्ये तीन मिळवा, पाच आणि तीन आठ, आठामध्ये चार मिळवले, आठ चार 8, 9, 10, 11, 12. 8 4 12, 12चा 2, हातच्याशी 1, 8 आणि 1 9, 9 आणि 1 10, आता शून्य म्हणजे 10चा 1, 10चा 0, 1 हातच्याशी. 4 आणि 4 8, 8 आणि 2 10, आणि मग ना यो हातच्या मिळवायचा. आणि याच्या काही पण मिळवायला तरी चालेल. हा हा काय झालं पहिला घराच्याची काय खरं ताईला गणिताचा तास बोर झाला, गुणाकार समज नाही तर इथून इथं उडी मारून दिली. आणि आता सांगत मला घरा जायचा. तुला घरा जायचं बाई, चल जा. चला, ताईला सोडून दे, ताईला सोडून दे. किती बेस ना. असं तुम्हाला जर राहिलं असतं तर, सर मला बोर होता गणिताचा, मला ना घरा जायचा, तर घरात सोडून दिलं असतं. किती बेस ना, बेस झालं असतं काय? अरे आता तर सगळीच पोरं घरा पडली असती म्हणता. पडली असती काय? नाही ना. चला लक्ष द्या. आणि या आजच्याचा आपल्या सोयीप्रमाणे आपण मिळवायचा. चारामध्ये 4 मिळवायला सोपं ना, चारामध्ये 4 मिळवायला 8, आठामध्ये 9 10 मिळवा आणि मग आजच्या मिळवा तरी चालेल. नाही तर असं मिळवलं तर 4 आणि 1 5, पाचामध्ये 4 मिळवले 9 आणि 2 11, 11चा 1 आणि 1, 2 2 4 आणि 1 5, आणि मग अर्थ 3च राहिला. उत्तर किती अंकी संख्या आलं? 1 2 3 4 5 6 7. 7 अंकी संख्या तर वाचता येईल. बोला, वाचा लवकर.
35,10,236.
Very good. इथं बघा, आम्ही कॉमा वगैरे काही देत नाही, पण आमच्या मुलांनी डायरेक्ट संख्या ओळखली. म्हणजे त्यांच्या डोक्यामध्ये हे फिट आहे की 7 अंकी संख्या म्हणजे दशलक्षापर्यंतची संख्या, दशलक्षावरील म्हणजे दशलक्षापर्यंतची संख्या. 8 अंकी म्हणजे किती ना? 8 म्हणजे कोटी. 5 अंकी दश हजारावरची. तर असं त्यांचा पाठ असल्यामुळे ते डायरेक्ट कुठली संख्या ओळखू शकतात on the spot, on the spot कुठली संख्या लिहू शकतात दशब्दापर्यंत. अशी आमची एकदम हुशार पोरं आहेत. बघायची तुम्हाला तर बघा बरं कशी बसली आहेत, मस्त एकदम फ्रेश. लबाड हो, मोबाईल येताच अजून दाखवता नाही तर रडल्यासारखी बसत होती. पक्की बनेल अजून दाखव काय नाही. आमची मुलं छान बसलेली होती, लक्षपूर्वक हे केले, तुम्ही गंमत केली जस्ट. तर कसं वाटलं मग आमचा गुणाकार नक्की कळवा.